मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते थेट भाजपच्या आणि महायुतीच्या गोटातून. शरद पवारांसह उद्धव ठाकरेंचा आक्रमक पवित्रा, महायुतीला सर्वात मोठा धक्का देण्याच्या तयारीत. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात खळबळ उडून देणारी बातमी पुढे आली. उद्धव ठाकरेंना सध्या बाजूला करून राज्यात शिंदेंना सोबत घेऊन भाजपने सरकार तर बनवलंच, मात्र आता अडीच वर्षानंतर मात्र भाजपच्या अडचणीत मोठी वाढ झाली आहे. शरद पवारांच्या या म्हणण्यानुसार गेल्या काही दिवसांपासून भाजपात सर्वात मोठा अंतर्गत कलह चालू असून शिंदेगटात देखील सामूहिक राजीनामे काही दिवसात येतील. याचवेळी सध्या महायुतीमधील जवळजवळ सत्तावीस आमदार आणि विद्यमान नऊ खासदार पक्ष सोडण्याच्या तयारीत असल्याची सर्वात मोठी खळबळजनक बातमी शरद पवारांनी काल मीडियासमोर दिली. यामुळे आता कोणत्या पक्षाचे आमदार खासदार आहेत हे पाहावं लागेल. मात्र भाजप आणि शिंदेगटाला हा मोठा धक्का बसू शकतो असंही त्यांनी पुढे म्हटलंय. मित्रांनो, लोकसभेला राज्यात झालेला खूप मोठा पराभव, त्यानंतर आमदारांची आणि खासदारांची झालेली अवस्था हे पाहून सध्या शरद पवारांकडे आणि उद्धव ठाकरेंकडे सर्वात मोठं इन्कमिंग होत आहे. या आमदारांची आणि नेत्यांची नावही शरद पवार सांगणार आहेत. मात्र खासदार कोण हे अजून एक गुलदस्त्यात आहे. विद्यमान खासदार जर इकडे येत असतील तर केंद्रातील सरकार देखील उलथवण्याच्या तयारीत शरद पवार आणि उद्धव ठाकरे आहेत हे आता म्हणावं लागेल. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये आगामी दोन दिवसामध्ये मोठा राजकीय भूकंप घडवण्याच्या तयारीत आहेत का शरद पवारांसह उद्धव ठाकरे? आता भाजपला घेरण्याच्या तयारीत आहेत का? आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.